पण अं, मित्रमंडळी आहे बघा. आता बघू दादा कुठल्या गावातील आहेत दादा तुम्ही?
मोठा गाव.
मोठे गावचं. कुठला नंदी घेऊन आलाय?
हा साबण आणि राणा आणि त्या साईडला रुबाब. रुबाब.
मित्रांनो बघा तीन नंदी आणलेले बघा. ह्याचं नाव मित्रांनो बघा अं, पाहू शकतात नंदीचं नाव साबण आहे. आणि तिकडे मित्रांनो पाहू शकतात अं, राणा आहे बघा भोपरचं का. मित्रांनो बघा पाहू शकता तुम्ही भोपर गावातील राणा सुद्धा आलाय बघा. आणि मित्रांनो गटपास झालेला नंदी पाहू शकतात तुम्ही. आणि खूप सारा मित्रांनो चर्चामध्ये असलेला नंदी आज चिंचवली फाटीमध्ये आलाय बघा, पाहू शकतात तुम्ही. तुम्हाला आता दाखवतो मी समोरून. बघा बघा मित्रांनो एकदम रुबाबामध्ये उभा राहिलाय बघा आपला राणा, पाहू शकतात मस्त की उभा आहे. आणि मित्रांनो खूप सारे शुभेच्छा आहेत आपल्याकडून. आणि नक्कीच आपल्याला मित्रांनो बिग फाईट शरद पाहायला भेटेल. मित्रांनो अनेक सारे नंदी आल्यात बघा इथे, भरपूर सारे नंदी आहेत, पाहू शकतात तुम्ही. नाईन टू नाईन वन आलाय बघा नंदी. इकडे खूप सारे मंडळी आहेत बघा. मित्रांनो बघा इकडे पण नंदी आहेत भरपूर सारे धावलेले बघा, पाहू शकतात तुम्ही. आणि मित्रांनो बघा इथे बाबांसोबत बघा लहान मुलगा सुद्धा आलाय बघा. आता बघू थोडीशी चर्चा करू. दादा कुठून आलाय तुम्ही?
वाजेवर.
वाजावरून. काय कुठला नंदी घेऊन आलाय आज?
आम्ही हरण्याला घेऊन आलो.
हार नाही का? बघा मित्रांनो इकडे बाबू आहे, पाहू शकतात तुम्ही, मस्त की बाबांसोबत आलाय.
सोनू कुठला आणले सांग?
लहान लहान मुलं सुद्धा मित्रांनो बघा हल्ली बैलगाडी शर्तींच्या मध्ये इन्व्हाइट होत आहेत. म्हणजे मित्रांनो शर्तींचा शौक त्यांना आतापासून लागलाय बघा. मित्रांनो आपला कुठेतरी ही परंपरा टिकवण्याचा प्रयत्न दादांचा पण चाललाय बघा. आतापासूनच बाबूला घेऊन आलाय अड्ड्यामध्ये शर्ती पाण्यासाठी. चला आता मित्रांनो बघा हा नंदी पाहू शकतात तुम्ही, शिरडोन गावातील नंदी आहे. काय ना परशा का? मित्रांनो बघा नंदीचं नाव आहे परशा, पाहू शकतात. आता रिलॅक्स आहे मित्र मित्रांनो पाहू शकतात तुम्ही नंदी. आणि इकडे त्यांचे दादा लोक आहेत, आता दादांशी थोडस संपर्क साधले. दाखवतो तुम्हाला कोण कोण आलाय बघा. इकडे दादा आहेत. दादा नमस्कार, आज कोणता नंदी घेऊन आलाय?
आज मी परशा आणि अं, मुंगला आणि साजन.
आजचा नियोजन नियोजन काय असेल, म्हणजे पायरा आहे का घरची गाडी आहे?
नाही, आमचे आता पायरा होता, मुंगला पायरा आहे, मानकर गावाचे आहेत ते, त्यांचा पायरा आहे आम्हाला.
ओके, काय सांगाल तुमच्या नंदीबद्दल?
नंदी आज मी बघायला नंदी कशा प्रकारे आहे, एकदम नंदी थाटाटच आहे आमचा.
आता आहे आमच्या आता याच्या पुढे नंतर शर्यत आहे.
शर्त आहे का?
हा, शर्यत जमली आमची.
दादा, ही खरेदी कुठून घेतली होती तुमच्या नंदीची आणि कशी पाहणी केली होती आणि काय सांगाल तुमच्या नंदीबद्दल आतापर्यंत कारकिर्दी?
ही नंदी आज नंदी आदत असतानाच घेतलेले आहे. आता ते वर्ष झाले, आठ वर्ष झाली या नंदीला.
ओके. आठ वर्ष.
हा, आठ वर्ष झाली.
आठ वर्षामध्ये काय तुमच्या नंदीनी म्हणजे दिलाय तुम्हाला?
नंदीचं भरपूर नाव, त्या नंदीने भरपूर नाव केलं आहे. भरपूर अं, शर्यती त्यांनी मारले आहेत.
आणि आजचं काय नियोजन असेल मग? अं, चिंचोली फाटी, पनवेलमधली फाटी फेमस फाटी आहे.
आहे, पण ती अं, फाटी अजून एवढी मोठी वाटत नाही मला.
ओके.
फाटी ती थोडी शॉर्ट वाटते, त्यामुळं बघूया, आता शर्यत झाल्यावरच समजेल.
ठीक आहे दादा, तुमच्याही तुमच्यासोबत बोलून बरं वाटलं आणि तुमचं थोडं वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आणि दादा, तुमच्यासोबत मी चर्चा करणार आहे. अं, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी. आपला नंदी गुलाल नक्कीच घेल.
धन्यवाद, धन्यवाद.